अरे रत्ना ताई, चला ना लवकर, वेळ होईल ना आपल्याला, किती उशीर होऊन राहिला.
हो हो, चला चला. पण ते नेहा आली नाही अजून.
नाही का? थांबा मग नेहाला.
आवाज दे आवाज.
हो हो, आवाज देते, थांबा. ए नेहा, अ ताई नेहाला पाठवा हो.
चला चला.
अगं चल ना लवकर, किती वेळ होऊन राहिला.
बापरे, तुम्ही किती सजल्या.
चल चल.
मी नाही येत तुमच्या मधात.
अगं चल ना चल ना, फक्त आजच्याच दिवसात चल, मग नको येऊ ना केव्हाच.
हम्म, मला माहित आहे तुम्ही फोटो काढायला नेत आहे.
फोटो वगैरे काहीच काढू नको तू,
मला त्या मंदिरात जाण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. मी काल आली होती तुमच्यासोबत मंदिरात, मी बघितलं काल त्या बाया काही काही नुसतं मोबाईल बघत बसल्या होत्या तिथं.
फक्त चल माझ्यासोबत.
बरं ठीक आहे, तुम्ही आता एवढ्या सगळ्या जणी म्हणत आहे तर येऊनच जाते मी. चला चला.
हे घे नेहा, दोन प्रदक्षिणा कर, पण बघ एकही थेंब सांडला नाही पाहिजे खाली, ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे ना. हम्म, हे पकडा,
हं. हं, चल.
हे घ्या, मारली मी प्रदक्षिणा, एकही थेंब नाही सांडवला.
मला सांग, प्रदक्षिणा घालताना तुला काय दिसलं?
काहीच नाही, कारण माझं सगळं लक्ष या पाण्याकडे होतं.
मला हेच सांगायचं होतं. मागच्या वेळेस काय झालं, आपण मंदिरात आलो तेव्हा तुझं लक्ष देवाकडे नव्हतं, सर्व बायांकडे मोबाईलमध्ये होतं. देवाची भक्ती करत असताना आपले ध्यान देव देवाच्या भक्तीकडेच असायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आजूबाजूच्या ज्या वाईट गोष्टी आहे ना त्या दिसत नाही.
काकू खरं आहे तुमचं, आता मी रोज तुमच्यासोबत मंदिरात येत जाईन.
हां ठीक आहे बेटा, येत जा माझ्यासोबत मंदिरात.